आपण पाहत आहात Metro City Live.
ठाण्यातील घोडबंदर परिसरातून एक मोठी आणि चिंताजनक बातमी समोर येत आहे. घोडबंदर परिसरातील एका क्लबमध्ये भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. ही आग लग्न समारंभ सुरू असताना फायरवर्क्सच्या कामादरम्यान लागल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. आग लागल्याची माहिती मिळताच RDMC टीमसह अग्निशमन दलाच्या गाड्या तातडीने घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. आग नेमकी किती मोठ्या प्रमाणात पसरली आहे, तसेच या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली आहे का, याची अधिकृत माहिती अद्याप मिळालेली नाही. दरम्यान घटनास्थळी मोठ्या प्रमाणात धुराचे लोट पसरल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. नागरिकांना घटनास्थळापासून दूर राहण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. या आगीमागील नेमकं कारण काय आहे याचा तपास प्रशासनाकडून सुरू असून पुढील माहिती येताच आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवू.